मराठा आरक्षणासंबंधीची अधिसूचना जारी केल्यानंतर आज पहिल्यांदाच राज्य मंत्रिमंडळाची बैठक. मंत्री छगन भुजबळ आता काय भूमिका घेतात याकडे लक्ष. काँग्रेसचे 15 आमदार महायुतीच्या वाटेवर, सूत्रांची माहिती. तर राहुल गांधींची भारत न्याय यात्रा महाराष्ट्रामध्ये येण्यापूर्वीच राजकीय भूकंपाची शक्यता. तीनपाटाला आणखी भोकपाडा पुन्हा उभा राहता कामा नये, उद्धव ठाकरेंचा नारायण राणेंवर निशाणा. तर राणेंची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली होती, ठाकरेंचा हल्लाबोल. भाजपच्या टार्गेटवर आता एकनाथ खडसे. गौण खनिज उत्खनन प्रकरणामध्ये दंड वेळेत भरला नाही तर खडसेंची मालमत्ता जप्त करणार, गिरीश महाजन यांची माहिती. आणि विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधातील ठाकरे गटाची याचिका आज सुप्रीम कोर्टामध्ये, तर सुनावणी घेऊन कोर्टानं निकाल द्यावा, ठाकरे गट करणार मागणी.